सोलापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने संघटनात्मक तयारीला वेग दिला असून जिल्ह्यातील सर्व तालुके व मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती यशस्वीरित्या पार पडल्या. या प्रक्रियेमुळे तळागाळातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून उमेदवारीसाठी मोठी चुरस दिसून आली आहे. 14 जानेवारी रोजी सकाळी अक्कलकोट, दुपारी मंगळवेढा व पंढरपूर आणि सायंकाळी मोहोळ या चार तालुक्यातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती त्याच तालुक्यात घेण्यात आल्या. त्यानंतर 15 जानेवारी रोजी दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर तालुक्यातील उमेदवारांच्या मुलाखती काँग्रेस भवन, सोलापूर येथे पार पडल्या. 16 जानेवारी रोजी माढा लोकसभा मतदारसंघातील माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा आणि बार्शी विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती त्याच तालुक्यात घेण्यात आल्या. या मुलाखती खासदार प्रणितीताई शिंदे, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग शटगार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, प्रदेश चिटणीस सचिव सुरेश हावळे, महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुवर्णाताई मलगोंडा, अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, अशफाक बळोरगी, अरुण जाधव, निशांत कवडे, मंगळवेढा तालुका ॲडव्होकेट नंदकुमार पवार, ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील, सुरेश कोळेकर, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, प्रदेश सचिव रविकिरण कोळेकर, संदीप पवार, दत्तात्रय जाधव, पंढरपूर तालुका तालुका अध्यक्ष संदीप पाटील, शहराध्यक्ष आदित्य फत्तेपूरकर, मोहोळ तालुका सुलेमान तांबोळी, राजेश पवार, किशोर पवार, सुरेश हावळे, बाळासाहेब डुबे पाटील, राजेंद्र लांडे, ज्ञानेश्वर कदम, आरिफ पठाण, गजेंद्र खरात, सिद्धराम पवार, सुरेश शिवपूजे, दक्षिण सोलापूर भीमाशंकर जमादार, उत्तर सोलापूर तालुका भारत जाधव, तसेच माढा लोकसभा मतदारसंघातील तालुकाध्यक्ष संजय पाटील, गिरीश शेटे, सतीश पाचकुडवे, अजय इंगोले, राजकुमार पवार, विजय साळुंखे, बाळासाहेब मगर आदी जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. मुलाखतीदरम्यान प्रत्येक इच्छुक उमेदवाराची प्रतिमा, समाजातील कामातील सहभाग, गट व गणात येणाऱ्या गावांची माहिती, मागील कामगिरीचा आढावा, स्थानिक जनसंपर्क, सामाजिक गणिते, संघटनात्मक ताकद आणि पक्षनिष्ठा या मुद्द्यांवर सखोल चर्चा करून माहिती घेण्यात आली. उमेदवारांची जनाधार क्षमता आणि कार्यकर्त्यांशी असलेले संबंध देखील महत्त्वाचे निकष मानले गेले. यावेळी इच्छुक उमेदवारांना मार्गदर्शन करताना खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, काँग्रेसचे जास्तीत जास्त जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य निवडून आणणे हेच आमचे ध्येय आहे. आले किती, गेले किती याचा विचार न करता प्रत्येक कार्यकर्त्याने पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरले पाहिजे. संघटनेची एकजूट हेच काँग्रेसचे खरे सामर्थ्य आहे. कोणतीही अडचण किंवा आव्हान आले तरी आपण योग्य मार्गावर ठाम राहून पक्ष आणि कार्यकर्त्यांची ताकद वाढवली पाहिजे. काँग्रेस ही जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठीची लढाऊ शक्ती असून सत्तेसाठी नव्हे तर सामान्य जनतेच्या हक्कांसाठी संघर्ष करणारी चळवळ आहे. या संदर्भात बोलताना जिल्हाध्यक्ष सातलिंग शेटगार म्हणाले, इच्छुक उमेदवारांनी मांडलेल्या मागण्या, सूचना आणि आतापर्यंत केलेल्या कार्याचा संपूर्ण अहवाल पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात येईल. पक्षश्रेष्ठी योग्य तो निर्णय घेतील. ज्याला उमेदवारी मिळेल त्या उमेदवाराच्या पाठीशी संपूर्ण काँग्रेस एकदिलाने उभे राहील. प्रत्येक जिल्हा परिषद गट व पंचायत समितीसाठी आमच्याकडे सक्षम, विविध क्षेत्रातील आणि ग्रामीण भागात मजबूत संपर्क असलेले उमेदवार उपलब्ध आहेत. आघाडीचा निर्णय वरिष्ठ नेते मंडळी सर्वांना विश्वासात घेऊन करतील. या मुलाखतींच्या माध्यमातून काँग्रेसने आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी निवडणूक रणनीती, संघटन बळकटीकरण आणि पक्षवाढीच्या दिशेने ठोस पावले उचलल्याचे स्पष्ट झाले असून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणून जिल्हा परिषद व पंचायत समितीवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.